बांधा बाजूला. सकाळी सकाळी झटका.
बावड भाऊ, किती झाले आज? सहा दिले का? क्या बात आहे.
नका म्हणू फक्त, म्हणू नको, काही म्हणू नका, फक्त
झेपणार आहे दादा.
ये देवानेच
वासरे दे.
नाही झेपणार दादा, नाही झेपणार.
फक्त, देवानेच फक्त.
नाही, बैल देत ना,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
म्हणून विसरू झेपणार नाही दादा इकडे.
हा या तुम्ही. हा सुमले मिळत.
वासरे देत ना,
नाही झेपणार तिकडे.
जमणार नाही तर म्हणूच नको.
कुठपर्यंत आले राहुल भाई? कुठपर्यंत आले?
ते त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर ला मागते ते.
हां, बहात्तर त्र्याहत्तरला.
हा, त्यांना ऐंशी हजार फायनल.
तुम्ही काय सांगितलं? ऐंशी फायनल नाही.
युट्यूबला व्हिडिओ झाला माहिती आपला. ए भाऊसा भाऊ, व्हिडिओ देख, व्हिडिओ बहुत करणी. ये देख, ये देख. अहो पोऱ्या देख कितला किलो नाही.
अरे मी तू माप देखत ना, विषय काय आपण देखत
मग
झोपी देसू, काय टेन्शन नको.
काय म्हणे तुला?
नाही बोलू नका, फक्त ताप मारायला लावा नाही,
कितला बोलला भाऊ तू? ते मम्मा शेतकरी आम्ही तिघीचं कोण दे बघ काय
मामा म्हणा साईडले बांधायला लावा ना.
फक्त ताप मारा नाही, फक्त बोला नाही बाकी ना.
तू पोट आलाय म्हणून तुला ही किंमत आहे, नाही तर लोकेचले नाही जाती किंमत.
तू मोकळा बोलशील का? बस सांग मग काही ना फक्त मला आज बसू समजा ना कसा म्हण.
तू पोट आलाय फक्त.
कसा व्हायची बा नाही आहे नाही भाऊचा दादा बोलू नका फक्त.
नाही नव्वद म्हण. नाही नव्वद हजार तू हे काय म्हणजे साडे रात्या मला हजार सोडा.
नाही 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 नाही.
मित्रांनो, चौऱ्याहत्तरला मागताय ते.
वर बोलावं लागेल, वर बोलावं लागेल, वर.
सांगा म्हणजे
पावसा तुम्ही तापाच नको मारू फक्त.
कुठे आता
असा असा आणि असा काय यार
टोकन सोडा मग
जाऊ दे,
म्हणजे फक्त ते तू म्हणा तू
जाऊ दे.
बरं याच कुराडले लेच का दोन
थोडं जरा करा. नाही
ये ये बोलला ना म्हातारा.
साठ आहे फक्त हे,
आम्हाला मग त्रास असा बोलायची.
मग आटे
मला गाणं पाहिजे, तुला गाणं कोणी हा मला गाणं तरी माहिती
याच कुराडले लेच का फक्त.
लेस का,
हा फक्त ताप
आणि
लेस का?
मारून बाजूला बात.
नाही गाणं कुठे मला माहिती नाही.
मी ताप मारस, मी ताप मारस.
कथा कथा काय तुला आणि जाय साडे रात्री आता साडे रात्री.
म्हाताराला सांगू दे काही बी.
<laughs> मित्रांनो, पंच्याहत्तरला झालेला आहे चौदा.
मला माहित होतं कुठे गाणं शिजणार होतं, कुठे काय शे इकडे भाऊ इकडे पहिले नव्वदला बैल घेतात इकडे.
जाऊ द्या पंच्याहत्तर तर पंच्याहत्तर.
हो नाही हो.
एक्क्याऐंशी दिले बोला
म्हणजे
युट्यूबला काय आला दुसरं एक्क्याऐंशी सांगा बरं ते पोट आलाय.
नको युट्यूबला बैल
मित्रांनो, व्यापारी व्यापारी सौदा आहे
इकडे भाऊ इकडे मोकळं पाय.
हा दिले एक्क्याऐंशी ला.
हा.
आपले नाव का दादा?
हा ते बाय मग नाव सेव दे.
राहुल भाऊ बोराडे,
हा आपल्या इकडे भाऊसाहेब धर्मा जाधव शेजवाल.
हा
शेजवाडचे.
हा एक्क्याऐंशी हजार घेतली.
एक्क्याऐंशीला घेतले.
हा फक्त गाडा वक्कर बोली
दोन्ही कांद्याची बोली बरं आकाश, दोन्ही कांद्याची बोली.
दोही कांद्याचे बोले.
फक्त या या व्यापार सारखा माणूस नाही इथे एक रुपयाला बैल भेटतस.
एक रुपयावर दिली, एक रुपयावर बैल दिली,
अच्छा, एक रुपयावर बैल का?
जे खोटं नाटं नाही बिचारानं. हा खोटं नाटं नाही शिटी.
एक रुपयावर बैल दिले.
क्या बात.
आणि कायम बैल देतो मी त्यांना दर हप्त्याला.
अच्छा चालेल.
हो
बांधतात बांधू माझे
ए अरे तंगडू नको, दमान चालते ना.
कोणी घेणार कोण धरा.
तू पुढं वड रे, पुढं सर्व वडणार रे.
मित्रांनो, जोडी पाहत आहे.
फक्त माग काकडा वाजू नका त्यांना, का काकडा वाजायचं नाही.
कोणीच जात नाही मागा, तुमची तुम्ही वडा, आम्ही येत नाही. हाकू नको रे, त्याला ओढते ना त्यांना.
चल पुढं चल.
दाताला किती शेट बैल?
सहा आहे ते.
सहा सहा आहे का? का बरं काय त्यांच्यावाली?
सांगायला त्यांचे एक पस्तीस आहे.
सांगायला एक पस्तीस. कामाची सगळी बोली
सगळे बोली कामाची, पूर्ण बैल कामाची, एक बी अनाडी बैल नाही.
हे करतात करताय का? यांचं काय सांगता? यांची एक पस्तीस. ओके. अजून ते सहा सहा आहे का? यांचं काय भाऊ? एक पंचेचाळीस. हे सहा सहा आहे हा? गरीब का? एवढे आहेत का? पाच सहा जोड्या आहे का?
अरे मैं छोरे देख रहा था, उसके लिए बेली है. अरे आई अपार आदमी थे रे.
झाला का बुरा सौदा?
अरे मेरे को अरे आला ना, एक पाच लाख दिए.
झाला का? एक पाचला दिले का? अच्छा, कुठले तुम्ही?
हम नेर नेर दिनेश, हाँ नेर कुसुम्बा सोलंक.
नेर नेर कुसुंब. अच्छा. मित्रांनो, एक लाख पाच हजार दिले ते भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीवरती. या.
एक दस हजार रुपये. हाँ एमपी एमपी बहुत दूर के आए एमपी के.
भावडू भाऊ, किती झाले आज? सहा दिले का? क्या बात आहे.
हॅलो.
किती राहिले आता?
एक दोन ते चार राहिले पण
अच्छा. मित्रांनो, सकाळी सकाळी सहा बैलांचा सौदा झालेला आहे. ते बाकी दोन कुठे गेले ते दोन जोड्या?
दोन शिरपूरला दिले, दोन इकडे बोयगावला दिले.
अच्छा, ओके.
ते उभे आहेत ना तिथं.
उभे आहेत का ते?
मित्रांनो, दोन शिरपूर साईडला गेलेले आहेत. चला विचारू त्यांना आपण. म्हणजे सकाळी सकाळी सहा बैलांचा सौदा झालेला आहे. भाऊ, जोड कोण घेतली इकडची?
ते बोयगाव अशोक भागा नाईकवाडे.
बोयगाव कुठं आलंय?
दरेल नांदूर.
दरेल तालुका नांदगाव.
नांदगाव.
केवढा घेतली?
एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधराला. क्या बात आहे. आणि तिकडचे कोण आहे?
ते काका त्यांचे.
या ना थोडं पुढं. तुम्ही कुठले हो? शिरपूरचे प्रॉपर का? केवढ्यात घेतली? एक लाख नऊ हजाराला. काय बात. दाताला किती होते? सहा सहा होते. रोकडा पेमेंट? अच्छा, ठीक आहे.
टाकी राहतो टाकी.
मित्रांनो, सकाळी सकाळी तीन जोडींचा सौदा झालेला आहे. काय किंमत सेट या बैलांची?
या बैलांची सांगायला एक लाख दहा हजार रुपये व्यवहाराला बसल्यावर करून घेऊ मागं.
अच्छा, दाताला कसे?
तर चार सहा आहे.
चार सहा आहे.
हा, चार आहे, सहा आहे.
चार कुठला आहे? अच्छा, कामाची बोली सगळी
सगळे सगळे गाडा वक्कर सगळं कंप्लीट.
सगळं कम्प्लीट. ओके, इकडे ये.
हे सहा सहा जाते दोन्ही.
सहा सहा दात ते.
हा, यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार.
यांचं काय सांगता? सांगायला पंच्याऐंशी.
हा,
ओके, काय लागली यांना बोली?
नाही अजून काही लागले नाही.
नाही का?
हा, हे यांचे सांगायला नव्वद हजार रुपये दोघांचे नव्वद.
अच्छा, इकडे ये. ते दोघांचे नव्वद. ओके, चौदा हजार कमी होऊन जाईल.
हा, सौद्याला बसल्यावर कमी होणार.
हा एकटाचं काय सांगता?
एकट्याच सांगायला पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस. ओके, काय मार्केट वगैरे तास शांत शांत आहे का?
थोडा शांत आहे भाऊ.
चालेल. मित्रांनो, आता आपण दादाभाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आहेत.
दादा बोची आहे का ती? दादा बोची आहे. आम्ही लाई वक्क नाव म्हणते बापरे. अनवर शेठ, छोटू शेठ, दादा बो बोराडे. हा बोराडेच ना. हा
कुठले तुम्ही?
चौगाव.
चौगाव होता ना?
हा
शौकीन लोक आहे मग तुम्ही खिल्लारच्या बाबतीत.
मग मग
तुमचा पट्टा पूर्ण चौगाव साईडचा.
हा
सारखं म्हणजे एकदम चालाल बी सारखा राहतील, मागे पुढे जर चालणार तर लिहू नका, दोघी बैल सुपर राहतील.
असं फार फार
बाबा मजार चालतील तो पाकणार नाहीत. हा.
काय किंमत भाऊ यांची? दादा भाऊ यांची किंमत?
सांगायला एक चाळीस सांगतो, व्यवहारात बसल्यावर होईल कमी जास्त.
हो. अच्छा, दाताला किती आहे?
दाताला सहा आहे.
सहा सहा आहे.
अण्णा
मित्रांनो, चारही बैल लावले आता. घ्या पुढे, घ्या थोडे.
यांची काय किंमत सांगितली भाऊ?
सांगायला एक चाळीस आहे.
एक चाळीस आहे. दाताला?
दाताला आता पुरे झाला.
आता पुरं झाले. अच्छा, ही जोड?
म्हणजे सांगायला एक पंचवीस आहे.
एक पंचवीस आहे. ही दाताला?
दाताला सहा सहा.
सहा सहा आहे. ही?
त्याचं सांगायला फक्त एक अकरा आहे.
एक अकरा आहे.
हो, सगळ्या कामाला झोपून देऊ.
सगळ्या कामाची बोली.
हो.
अच्छा, दाताला किती आहे?
दाताला चा- चार आहे, असा आहे.
चार सहा आहे. ठीक आहे, मागून दाखवून देतो. भाऊ, सध्या माल कमी येतोय?
माल कमी म्हणजे आता सध्या शेतकरी बी माल कमी काल आणतोय बाजारात.
अच्छा अच्छा.
त्याच्यामुळं मग आपण कसं आहे, सहा आठ बैल आणून विकतोय आपण.
बरोबर. ठीक आहे. मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांचा माल चालू आहे बाजारामध्ये, म्हणून अं, यांनी थोडा माल कमी केलेला आहे, बाहेरचा जो माल आहे असा.